पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी शरदजी पवार. आपण बघत आहात एस नाईन न्यूज. गेल्या अनेक वर्षापासून चणकापूर ते झाडी एरंडगाव कालव्याचे काम हे अर्धवट असून अनेक निवडणुका ह्या कालव्याच्या पाण्यावरती लढवल्या गेल्या, परंतु आजही हा कालवा रखडला असून जसा आहे तशाच स्थितीमध्ये असून कुठलेही लोकप्रतिनिधी या कामाबाबत सक्रिय झालेले दिसून आले नाहीत. मात्र पूर्व भागातील शेतकरी आजही ह्या आशेवर डोळे लावून बसलेला आहे आणि त्याच अनुषंगातून आज पूर्व भागातील सांगवी येथे झाडी एरंडगाव कालव्या संदर्भात सांगवी येथील हरसिंग ठोके समवेत ग्रामस्थ व पूर्व भागातील शेतकरी हे आमरण उपोषणाला बसले आहेत. नक्की त्यांच्या या उपोषणाच्या माध्यमातून शासनाकडे काय नक्की मागण्या आहेत, आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मी हरसिंग शेबुटोके, शेतकरी, सांगवी.
आपण आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात, नक्की तुमच्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी या ठिकाणी बसलेले आहात, काय सांगणार आहात संदर्भात?
जवळजवळ आमचा हा देवळा पूर्व तालुक्याचा ज्वलंत प्रश्न पन्नास वर्षापासून प्रलंबित आहे. की झाडी चणकापूर कालवा हा जवळजवळ पन्नास वर्षापासून आम्ही डोळे लावून आस बघतोय की कधी आमच्या भागात पाणी पोहोचेल, परंतु गेल्या पन्नास वर्षात ज्या लोकप्रतिनिधींनी ज्या निवडणुका लढवल्या याच मुद्द्यावर लढवल्या, पण आजपर्यंत पाणी आलं नाही आणि या पाण्यामुळं आमच्या भागात फार भयंकर दुष्काळ पडला आहे. त्यामुळे आम्ही हा कालवा एक्सप्रेस व्हावा, रामेश्वर बायपास व्हावा व रुंदीकरण होऊन अस्थिरीकरण व्हावे व त्याचे यावर्षी जे पूर पाणी यावे या मागणीसाठी आम्ही मी स्वतः आणि ग्रामस्थांना सोबत घेऊन आमरण उपोषणात बसलोय.
जे आमरोषण आमरण उपोषणाला तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालेला आहात, सर्व गाव गावकरी असतील, पूर्व भागातील काही शेतकरी असतील, या ठिकाणी तुम्ही उपोषण मांडलेलं आहे. नक्की तुमच्या उपोषणाच्या कशा पद्धतीने हे उपोषण आहे, किती दिवस करणार आहात, त्या संदर्भामध्ये काय सांगा?
जवळपास आमच्या आज गावात उमराणं, तिसगाव, सांगवी आणि प्रतिष्ठित व्यक्तींनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे आणि ते बसणार पण आहेत. आमच्या मागण्या जतपर्यंत सहकारात्मक चर्चा होत नाही, जतपर्यंत पाटबंधारे खातं, लोकप्रतिनिधी हे येऊन या पाटाविषयी सविस्तर चर्चा करत नाही, का पाणी येत नाही आणि पाटाचं काम हे अतिशय कमी रुंदीचं झाल्यामुळे माझ्या अंदाजे एवढा दहा पाच वर्ष तरी पाणी येऊ शकत नाही. मग खरी परिस्थिती काय आहे? प्रत्येक निवडणुकीमध्ये मुद्दा घेतला जातो की झाडे रणगाव, झाडे रणगाव, मग झाडे रणगावचं पाणी केव्हा येईल? कारण यामुळे आमच्या देवळा तालुक्यात अक्षरशः शेतकऱ्यांकडे शेती आहे पण कमाई नाही, अक्षरशः लग्न होत नाही, अक्षरशः म्हणजे मेटाकुटी आला आहे. या वर्षी फोडून खायला कांदा नाही, पिण्याला पाणी नाही, फक्त मग देवळा तालुक्याच्या पूर्व भागावर का अन्याय आहे?
जर हा कालवा झाडी चणकापूर तर झाडी मंजूर आहे, मग रामेश्वरपर्यंत तर आवर्तन मंजूर आहे, रामेश्वरपासून तर तिकडे पोटचाऱ्या म्हटलं आहे, मग आमच्या पूर्व तालुक्यात पूर्व भागावर का अन्याय केला जातो? मग हा अन्याय कुठेतरी याला वाचा फुटली पाहिजे आणि या पाटाचं काम प्रगतीपथावर आलं पाहिजे. याविषयी या मागण्यासाठीच आम्ही आज उपोषणाला बसलोय.
धन्यवाद. नाही, काही ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी या विषयावरती पूर्णपणे सविस्तर संवाद आपण साधणार आहोत. अ, अण्णा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव बाळासाहेब देवराम देवरे, उमराण.
अ, बघा, गेल्या अनेक वर्षापासून पूर्व भागाचा जो विषय आहे हा एकदम गंभीर झालेला आहे. अ, नेहमी दरवर्षी शेतकऱ्यांना पाण्यासाठी अ, सामना करावा लागतो.
आज या ठिकाणी ही उपोषणाची वेळ यायलाच नको. आज बऱ्याच दिवसापासून, पन्नास वर्षापासून हा संघर्ष चालू आहे, परंतु आम्ही सर्व विश्वास जो टाकला तो राजकीय नेत्यांवर टाकला आणि त्या नेत्यांनी आमचा विश्वासघात केला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण मागच्या वर्षी जर बघितलं तर परसूल धरणामध्ये पाणी सहज आलं असतं किंवा अर्ध धरण जरी भरलं असतं ते ह्या उन्हाळ्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी किंवा गोरगरिबांनी जे दिवस भोगले तसे दिवस पुढे येणार नाहीत. त्याच्यासाठी आता सर्व शेतकऱ्यांनी गावोगाव एकत्र येऊन आणि हा संघर्ष करण्याचं काम आम्ही करणार आहोत. कारण चारी केले चणकापूर झाडी एरंडगाव नावाला आहे, त्या चारीची रुंदीकरण झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, रामेश्वर धरणात बायपास झालं पाहिजे, दहिवड धरणात बायपास झालं पाहिजे. मध्ये नाले जे आहेत त्या नालांना साधा असे तळंग देऊन दिलेले आहेत, लोकांनी तेही फोडून टाकलेले आहेत. आणि याच्यासाठी त्या दिवशी इलेक्शनाच्या आधी आम्ही भारतीताईंना पहिल्या वेळी निवडून दिलं, दुसऱ्या वेळी निवडून हे तरी पाणी आणतील बुवा, त्यांनी पाणी आणलं नाही. आता बोलायला काही अडचण नाही. दहा वर्षापासून राहुल दादांनी सुद्धा बीजेपीची सत्ता होती, जर मंत्रालयात संघर्ष केला असता ते हा कालवा झाला असता, तो त्यांनीही केला नाही. बगरे सरांना आम्ही त्याच दिवस सांगितलं, तुम्ही शंभर टक्का आमचे शेतकरी निवडून देतील, पण तुम्हाला जर शासनाच्या विरोधात संघर्ष करावा लागेल तरच तुम्ही आमच्याकडे मतं मागायला नाही तर येऊ नका, आम्ही तुम्हाला शंभर टक्के निवडून देऊ. आणि त्यांना निवडून दिलेलं आहे. आता आम्ही त्यांना पुढे घेऊन मंत्रालयात जाऊन मंत्रालयात उपोषण बसण्याची वेळ आली तरी चालेल, पण झाडी हे चणकापूरचं पाणी झाडीपर्यंत पोहोचवून कसं पोहोचेल हा प्रयत्न आम्ही करू.
नक्कीच, धन्यवाद. काय सांगणार आहात? या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि झाडी चणकापूर उजव्या कालव्याचा जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे आणि आपणही या उपोषणाला अ, प्रत्यक्षदर्शी आहात, काय सांगणार आहात?
खरं तर आत्ताच अण्णांनी, ठोके भाऊंनी मुद्दे मांडलेले आहेत, पण माझं वैयक्तिक मत हे आहे की कुठल्याही राजकीय नेत्याने आपलं स्वार्थ आणि आपलं घर भरून घेण्यासाठी शेतकऱ्याला आणि भोळ भोळ्या भाबड्या जनतेला किती खोटं बोलावं आणि कुठपर्यंत वेठीस धरावं याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे झाडी एरंडगाव कालवा आहे. आणि झाडी एरंडगाव कालवा हा एक आता म्हणजे हास्यास्पद हा विषय आहे. हास्यास्पद विषय असा आहे की एक नियोजित सूत्रबद्धतेने की राजकारणाचा दृष्टिकोन ठेवून मतांची विभागणी करून हा झाडी एरंडगाव कालवा देवळा तालुक्यातील पूर्व विभाग भागात न देण्याचा हा राजकीय डावपेचच म्हणावा लागेल. कारण केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन जलसंपदा असेल, जलसंवर्धन असेल, याच्यातून शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण करून कालवा काढण्यासाठी लाखो करोड रुपये खर्च करते आणि ऑलरेडी ह्या ठिकाणी जमिनी अधिग्रहण होऊन कालव्याचं मोजमाप होऊन त्याच्या मंजुरी होऊनही त्याचं काम होत नाही. आणि याच्यात एक गोष्ट प्रामुख्याने अशी जाणवते, पश्चिम भागामध्ये रामेश्वर धरण अर्थात जे देवळा तालुक्याचे कर्ते करवते आहेत त्यांनी नियोजनबद्ध त्यांचे गट, त्यांचे पंचायत समिती गट, जिल्हा परिषद गट, त्यांचे नगरपालिकेचे गट त्या भागामध्ये पा शेतकऱ्यांपर्यंत पाणी पुरवण्याचं काम केलेलं आहे. परंतु राजकीय द्वेषापोटी उमराण्या परिसरातील जो झाडी एरंडगावचा कालवा आहे तो कमी रुंदीचा ठेवला. असं कसं होऊ शकतं की वरच्या भागात मोठे कालवे आहेत आणि खाली रुंद कालवे, याचा अर्थ हा कुठेतरी राजकीय द्वेष आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की झारी एरंडगाव कालव्यामध्ये केंद्र शासनाचा कुठलाही संबंध नाही, हस्तक्षेप नाही, तो आहे फक्त राज्य शासनाचा. आणि हा कालवा न होण्यास स्थानिक आमदार आहेरच हे जबाबदार आहेत आणि तेच नाही तर त्यांचे वडील सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. आणि कारण झाडी एरंडगावचं गाजर दाखवून त्यांनी आजपर्यंत आमदारकी भोगली, खासदारकी भोगली, कारखान्याचे पद भोगले, परत त्यांच्या मुलांनाही तेच झाडी एरंडगावचा गाजर टांगून आमदारकी एक नव्हे दोनदा भोगली. आणि मी तर म्हणतो त्या आमदार खासदारांपेक्षा मी स्थानिक नेत्यांना जास्त जबाबदार धरतो. का की स्थानिक मुद्दे मांडायचं काम ह्या स्थानिक उमराणा असेल, उमराण्या पंचक्रोशातील आमदार खासदारांमागे धावणाऱ्या नेत्यांना, गाव पुढाऱ्यांना मी तर म्हणतो जनतेने वेठीस धरलं पाहिजे. का यांनी जर एक संघ एकजुटीने सांगितलं की आमदार तुमच्या बापाने तुम्ही याचं गाजर टांगलेलं होतं, तुम्हाला संधी दिलेली आहे, केंद्रात तुमचं शासन आहे, राज्यात तुमचं शासन आहे, इव्हन जिल्ह्यात सुद्धा तुमचं जिल्हा परिषदमध्ये तुमचं शासन आहे, हे काम तुम्ही पूर्णतः करायला घेऊन जाऊ शकतात. परंतु स्थानिक नेते त्यांचं वैयक्तिक कामातने कामं करून घेतात आणि जनतेच्या कामाकडे दुर्लक्ष देतात. जेवढे आपण आमदार खासदारांना दोषी धरतो, मी तर म्हणतो की सगळे या परिसरातल्या गाव पुरा पुढाऱ्यांना त्याच्यापेक्षा मी सगळ्यात जास्त दोषी ठरवतो. कारण
सचिन भाऊ, हाच मुद्दा आपण उपस्थित केलेला होता. त्यावेळेस भारती पवार बोलले की आमचं पाटाचं जे काम आहे ते चालू आहे, त्याला लांबी रुंदी करण्याचं कुठंतरी स्टोनिंग आम्ही करतो आहोत, आमचा प्रयत्न त्याच्यासाठी चालू आहे. मग जर त्यांनी असं त्यावेळेस मुद्दा उपस्थित, ज्यावेळेस आपण मुद्दा उपस्थित केला होता त्यावेळेस त्यांचे उत्तर आपल्याला अशा पद्धतीने मिळालेले होते. मग जर त्यांनी एका खासदाराने आपल्याला त्यावेळेस असं सांगितलेलं होतं, मग ही आमरण उपोषणाची वेळ आपल्यावर का यावी?
ही मी मी तुम्हाला हेच सांगतो ना, या ठिकाणी जाणकारी बसलेले आहेत की केंद्र शासनाचा किंवा भारती पवारचा ह्या कामाशी काही रोल नाही. फक्त मतांसाठी जनतेच्या दिशाभूल करण्यासाठी ते तात्पुरतं दिलेलं आश्वासन आहे.
मग जर त्यांचा रोल नव्हता तर त्यांनी तो मुद्दा कसा उपस्थित केला?
राजकीय शेवटी राजकारण आहे, आश्वासन देणे, आणि त्यांना माहिती आहे एकदा आश्वासन देऊन निवडून आलं तर लोक प्रश्न जा विचारायलाच कुठे येतात.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की हे नेते जे आहेत ते फक्त आश्वासनं देतात, कामं कुठलेच करत नाही.
ही दिशाभूल ही दिशाभूल. खरं तर भारती ताईंचा खासदारांचा ह्या झाडी एरंडगावशी पुन्हाही संबंध नाही, मी जबाबदारीने वक्तव्य करतोय, कारण हा राज्य शासनाचा, हा एकनाथराव खडसे जलसंपदा मंत्री असताना राज्य शासनातून निधीतून मंजूर झालेला हा कालवा आहे. याला केंद्र शासनाचा फक्त पाठपुरावा की तुम्ही हे काम करावं, एक खासदार म्हणून एकच जबाबदारी की तुम्ही हे काम करावं, परंतु खासदार ताईंनी प्रयत्नही केले परंतु स्थानिक आमदारांनी त्याला दुजोरा दिला नाही. मी तुम्हाला याच्याशी परत एक सांगतो, राजकीय एक दूरदृष्टी ठेवून मतांची विभागणी करून राजकीय द्वेषापोटी उमराण्या भागाला पाणी न जाऊ देणे हे स्टँडिंग, मी त्याच पक्षाचा आहे, जबाबदार पदाधिकारी आहे, मी त्यांचा रुरल स्टार स्पीकर आहे, तरी पण सांगतो की झाडी एरंडगाव कालवा न होण्याला डी एस आहेर आणि राहुल आहेर हेच जबाबदार आहेत, दुसरं कोणाला देशी ठरू नये, उगाच घोंगडं झटकायचं काम करू नये, भारतीताई पवारांचं नाव मध्ये आणायचं काम करू नये. हे काम फक्त विधानसभेचं, राज्यसभेचं आणि आमदाराचं काम आहे आणि जाणून बुजून आमदार हे काम करत नाही, हा माझा वैयक्तिक आरोप आहे. जनतेला राजाचं पोरगच राजा लागतं, दुसरं लागत नाही. आज हरसिंग ठोके एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. आपण सर्वसामान्य तळमळीचे शेतकरी आलेले, परंतु ह्याच ठिकाणी जर एखाद्या राजकीय पुढाऱ्याचा पोरगा बसलेला असता तर मग आज एस नाईन म्हणजे एस टी व्ही नाईन वाले आले तर अजून दुसरे चॅनलवाले असते, त्याला उदो उदो झाला असता. म्हणजे माझं म्हणणं एकच आहे की जेव्हा सर्वसामान्य पोरगा, आता मी निवडणुकीला उभा राहिलो, कशाला उभा राहिला, परंतु ह्याच ठिकाणी आमदाराचा पोरगा उभा राहिला असताना नाही तो उभा राहिला. म्हणजे आपल्याला एकच तत्व मानणं आहे का की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, वही बनेगा जिसकी काबिलियत है. जशी हरसिंग भाऊंची हा मुद्दा कधीच त्यांनी उपस्थित केलेला आहे, कुठल्याही राजकीय फायद्यासाठी नाही, तर मग सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणून आम्ही त्यांना ते लायक आहेत. मी तर हेच म्हणतो, या परिसराचे जे नेते म्हणून घेतात त्यांच्यापेक्षा या सर्वसामान्य शेतकऱ्या पोऱ्याची जनतेसाठी तळमळ आणि लायकी खरंच जास्त आहे आणि त्यांची यांच्यासमोर लायकीच नाही. एक आमदार आहे, जिल्हा परिषद सदस्य आहेत, सरपंच आहेत, त्यांनी हा मुद्दा नाहीच घेतलेला. मला एकच म्हणणं आहे की तुमचा आमदार तुम्हाला वैयक्तिक कामासाठी दहा दहा बारा बारा कोटीचे कामं देऊ शकतो, मग सात आठ कोटीचे रुंदीकरणाचं काम आमदार का देत नाही? आणि हे स्थानिक नेते आमदाराचे जे चट्टे बट्टे आहेत ते आमदाराकडे हा प्रश्न का विचारत नाही? आता भारतीताईंच्या जो अं, निवडणुकीचा मुद्दा झाला त्या दिवस त्या दिवशी सर्वसामान्य शेतकरी आवाज देत होते, परंतु जे चाटलेले बाटलेले लाभार्थी आहेत ते त्यांच्यावर रोष व्यक्त करत होते. मी त्या पार्टीचा होतो, मला ते चुकीचं वाटत होतं, परंतु जन लोकशाही आहे, लोकांना म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे आणि अशाच वेळी ते आमदार खासदारही सापडतात ना.
नक्की त्याच्यामध्ये नक्की रोष कोणावर आहे तुमचा?
माझा रोष आमदारावर आहे आणि तो जाहीर आहे.
जो गाव प्रतिनिधीचा विषय घेतला त्याच्यावर सांगतोय, नक्की रोष कोणावर?
आणि नाही, आता तुम्ही मला हा प्रश्न विचारतायत आणि मला घाबरायचं काही कारण नाही. परत तुम्ही जे जाणकार आहेत आणि जनतेलाही माहिती आहेत. समजा जनता स्टँडिंग मंत्रीला उचलून फेकू शकते, म्हणजे खरं कोण चाल करता करिता हे जनतेला ज्ञात आहे, मला सांगायची काही आवश्यकता नाही.
धन्यवाद सचिन भाऊ. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, रवींद्र श्रावण आयर, सांगवी.
बघा, गेल्या अनेक वर्षापासून ह्या झाडी एरंडगावचा जो प्रस्ताव आहे तो रखडीत झालेला आहे. अनेक ठिकाणी त्याच्यावरती मुद्दे उपस्थित केले गेले, प्रयत्न झाले, परंतु अजूनही ते प्रयत्न कोणातरी सुटलेले नाही आहेत आणि आज आपण या ठिकाणी उपोषणाला बसल्यात, काय सांगा?
आमची एकच मागणी आहे की झाडी एरंडगाव पाट चारीचं हे रुंदीकरणाचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे. आणि आत्ताच सचिन राजेंनी जे सांगितलं की या परिसरातले जे लोकप्रतिनिधी आहेत यांनी किमान दहा वर्षात दहा किलोमीटर तरी पाट वाढवला असताना तरी ते काम पूर्ण झालं असतं. पण त्यांनी त्या संदर्भात कुठलाच पाठपुरावा केला नाही, काही नाही, काही नाही. आणि त्याच्यामुळे आमच्या प पूर्व भागातले जेवढे गावं आहेत सगळ्यांचा त्यांच्यावर रोष आहे. त्याच्यामुळे आम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहेत. भविष्यात आमच्याकडे पिण्याच्या पाण्याची एवढी भीषण टंचाई आहे की आज अशी परिस्थिती आहे की आमच्या इथं जानेवारीपासून टँकर चालू आहे प्यायला.
अजून तुमच्या मागण्या काय आहेत आता?
आमच्या मागण्या ह्याच आहेत की पाटाची चारी रुंदीकरण व्हावे आणि आम्हाला हे पूर पाणी मिळावं, एक्सप्रेस कालवा व्हावा, हे जे रामेश्वर धरण आहे.
आज जर त्या पाटाची परिस्थिती जर बघितली, ती जे वरती जर बघायला गेलं आपण तर त्याच्यामध्ये ज्या पोट चाऱ्या आहेत, एक वेळेस त्या चाऱ्या बऱ्या आहेत पण पाट छोटा आहे, या संदर्भामध्ये काय?
बरोबर आहे. तेच ना, मग त्यांनी तिकडचे पश्चिम भागात त्यांनी काय केलं, त्यांच्या पोटचाऱ्या वाढू मोठ्या मंजूर करून घेतलेल्या आहे, पण त्यांना पूर्व भागात पाणी येऊ द्यायचं नाही. आमच्या या ज्या साती आठी गावं आहेत ना, यांच्यावर त्यांचा पूर्ण विरोध आहे त्या लोकांचा. त्याच्यामुळे त्यांनी त्या पाटचारी सुरुवातीलाच बनवताना एकदम छोट्या चाऱ्या बनवलेल्या आहेत त्यांनी.
धन्यवाद.
माझं नाव शेखर पगार आहे.
आज या ठिकाणी उपोषण चालू आहे, नक्की काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने उपोषण पुढे घेऊन जाणार आहात?
आज आपण जर पाहिलं, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे पाणी, मग ते पिण्यासाठी असेल किंवा शेती सिंचनासाठी असेल, ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. काही संबंध त्यांनी काही राहुल आहेर यांचं पण नाव घेतलं किंवा खासदार असेल किंवा माजी खासदार असेल, परंतु आज या जो चणकापूर ते झाडी हा पाट कालवा म्हणजे जो चारी आहे ती दुरुस्त करण्यात यावी किंवा ती झाडी धरणात पूर पाणी सोडण्यात यावं. तर ह्या लाभ क्षेत्रात कमसे कम माझ्या मताने लाख ते दीड लाख लोक किंवा शेतकरी लाभधारक असतील आणि कोणीतरी ज्योत पेटवते या भागात, तर कमसे कम आपण तिथे तेल तरी टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज या आंदोलनासाठी बहुसंख्य लोकांनी, शेतकऱ्यांनी राजकारण न पाहता, पक्ष, झेंडा, जात पात, धर्म न पाहता सगळ्यांनी इथं हजर असायला हवं. आणि ती जबाबदारी सुद्धा आपले स्थानिक नेते असतील, गावकरी असतील, शेतकरी यांची सुद्धा ती जबाबदारी आहे की जर एक शेतकरी पुत्र आपल्याला हक्कासाठी लढतोय. आज दुर्दैव एवढं आहे महाराष्ट्राचं की नारपार, तानमान, औरंगा, अंबिका या ज्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत या नद्यांचं पाणी पार गुजरातपर्यंत जातं आणि ते पार समुद्राला जाऊन मिळतं. म्हणजे इतकं प्रचंड पाणी, जवळजवळ दीडशे टी एम सी पाणी आपल्या राज्यातून गुजरातकडे चाललं जातं. परंतु ह्या भागामध्ये असा एकही सक्षम नेता नाही की तो आपल्या पाण्यासाठी लढू शकतो. यांना फक्त मंत्रिपद आणि आपले पद राखण्यासाठी, आपल्या परिवाराचा राजकीय वारसा चालवण्यासाठी यांनी कुठल्याही प्रकारे पाण्यासाठी प्रयत्न केले नाही. आणि एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आज आपल्यासाठी लढतो आहे, ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे, याच्यात राजकारण न आणता. आणि एक लक्षात असू द्या की जर आज मेवण्यासारख्या गावाने मतदानावर बहिष्कार टाकला, लोकशाहीने जे आपल्याला शस्त्र दिले, तर त्या मेवण्यामध्ये एकाही व्यक्तीने मतदान केले नाही, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे नागरिकांना आपल्या हक्कासाठी देश स्वातंत्र्य होऊन शहात्तर वर्ष होत आले, आजही आपल्या हक्कासाठी आपल्याला लढावं लागत आहे. शेतकरी बांधवांना तुमचे कर्जमाफी नको, तुमचं अनुदान नको, आम्हाला चोवीस घंटे वीज, शेतीसाठी पाणी आणि आमच्या मालाला हमीभाव जरी दिला तर आमच्या तुमच्या आम्हाला तुमच्या भिकेची सुद्धा गरज नाही. परंतु जे जे नेते निवडणुका लढतात ते जाती धर्माच्या नावाने, आणि ज्यावेळेस आपण म्हणतो एखाद्या पक्षाचं वारं आहे आणि सर्वसामान्य शेतकरी त्या पक्षाच्या वाऱ्यामध्ये वाहून जातो आणि नको त्या लोकांना निवडून देतो. परंतु मी सांगतो, इथले जे आमदार असतील, मी त्या आमदारांना ओळखत नाही, मला माहिती नाही की ते भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, पण लोक म्हणतात की भारतीय जनता पार्टीचे जवळजवळ एकशे पाच आमदार आहेत, पण एकाही आमदाराच्या तोंडून निघू शकत नाही की महाराष्ट्राचं पाणी आज गुजरातकडे वळवलं जातं. किती म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राज्य वाचवलं, सुरतेवर छापा टाकला आणि ज्यावेळी हे राज्य आणि हा राष्ट्र संकटात असताना हे राष्ट्र वाचवलं. आणि आज दुर्दैव म्हणजे ज्या महाराष्ट्राच्या मातीला पराक्रमाचा वारसा आहे, लढण्याचा वारसा आहे, आणि इथूनच आपल्या सगळ्या कंपन्या, सगळे उद्योग, नोकऱ्या आणि आपल्या हक्काचं पाणी इकडनं पळवलं जातं, ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. मी तर म्हटलं तो आमदार कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जातीचा असो, त्याला चपलेने हाणलं पाहिजे, माझं स्पष्ट मत आहे. आणि त्याला गावात, त्या भडव्याला गावात सुद्धा घुसू नको द्यायला पाहिजे. ही अशी तुम्ही ज्यावेळेस भूमिका ठेवाल तर आपल्या सर्वसाधारण शेतकऱ्याला रक्त सांडण्याची आणि घाम गाळण्याची गरज येणार नाही. म्हणून माझी सर्व या परिसरातील नागरिकांना विनंती आहे, तुम्ही जात पात, धर्म, पंथ, प्रांत, पक्ष हे सगळं विसरून तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही एकत्र आले पाहिजे. मी आहे मालेगाव तालुक्यातील, मी सद एक संघटनेचा पदाधिकारी लोकशाही धडक मोर्चा म्हणून मी उद्यापासनं सुद्धा मी याची प्रसिद्धी करणार आहे, प्रत्येक गावागावात जाऊन जनजागृती करणार आहे की आज जर आपल्या हक्काचं पाणी मिळालं नाही, आज पाणी पाऊस जर पाहिला तर अवकाळी पाऊस केव्हाही पाऊस पडतो, पाऊस पडत नाही, नद्यांना पाणी नाही, आज विहिरींना पाणी नाही, आपल्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं, आपल्या शेतीमालाला हमी भाव नाही. तर मग शेतकऱ्यांनी सगळ्या बाजूने कोंडी होत असताना भारतीय जनता पार्टीवर नाराज आहेत म्हणून आपण तुतारीला मतदान करायचं, तुतारीवर नाराज झालं का परत भारतीय जनता, परंतु मग आपण शेतकरी हा मध्ये असा टांगला गेलेला आहे. म्हणून शेतकऱ्यांनी ठाम भूमिका घेतली पाहिजे. जर आमचे प्रश्न सुटत नसतील तर आम्हाला ते राष्ट्रवादी नको, बीजेपी नको, काँग्रेस नको, सेना नको, आम्ही नोटाला बटन दाबू, नाही तर अन्यथा आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. लोकशाहीने सगळ्यात मोठं प्रभावी साधन दिलेलं आपल्याला मतदान, त्याचा जर आपण योग्य विचार केला, त्याच्याशिवाय हे राजकीय लोक तुमचे आता जी काय होणार आहे, जे खासदार निवडून आले ते बी काय करतील, आमच्याकडे सत्ता नाही केंद्रात राज्यात, जरी त्यांनी बोंबा मारल्या तरी केंद्रावर आपल्याकडे लक्ष देणार. म्हणून तुम्ही जागेवर राहूनच क्रांती घडवू शकता. जसं आज आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांनी पूर्ण देशामध्ये त्या गावाचं नाव पोहोचवलं, आज पूर्ण प्रशासन तिथं काम करते. तरी माझी सगळ्या बांधवांना जात पात न पाहता कोण उपोषणाला बसला हे न पाहता त्याच्या पाठीमागे तरी तुम्ही उभे राहा. तुम्ही पैसे देऊ नका पण तुमचा वेळ द्या, ते बी तुमच्या हक्कासाठी, येणाऱ्या पिढीसाठी हा सगळा लढा चालू आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जर आता विषय बघितला तर खूप गंभीर आहे पाण्याचा, आणि जर तुमच्या मागण्या या ठिकाणी मान्य झाल्या नाही तर पुढं येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण नक्की काय भूमिका घेणार आहात?
आम्ही सुद्धा बहिष्कार टाकणार आहोत. आम्ही याच्या मागे पण आम्ही गाव पुढाऱ्यांना गावबंदी केली होती, त्यावेळेस पण या स्थानिक नेत्यांनी थोडं गायगोजार करून परत आम्हाला आश्वासन देऊन तो विषय क्लोज केला होता. पण आता भविष्यात इथून पुढे येणारे विलक्षण आम्ही सगळ्या गावकऱ्यां म्हणजे पूर्ण परिसरात पंचक्रोशीतनं असा एक ठराव करून आम्ही त्या मतदानावर बहिष्कार टाकणार.
संजय गायकवाड, माजी माजी भाजप जिल्हा उपाध्यक्ष युवा मोर्चा, माजी तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष.
या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी सर्वजण उपोषणाला बसलेले आहेत आणि अनेक या ठिकाणी ग्रामस्थांनी जे बीजेपी वरती असतील किंवा काँग्रेसवरती असतील, जसं आत्ताच मागाशी त्यांनी बोलले की जर तुम्हाला न्याय जर मिळत नसला तर तुम्ही दुसऱ्या वेळेस आज तुतारीला केलं, उद्या भाजपाला केलं, ह्या जर गोष्टी करत राहिल्या तर तुमच्यामध्ये क्रांती होणार नाही, तुमचा जो परिसर आहे हा कधी सुजलम सुफलम होणार नाही. नक्की आपण या ठिकाणी आज काय सांगाल?
अगदी बरोबर त्यांनी मत मांडलं आहे. प्रत्येक वेळेस काय होतं, कुठेतरी एकाची नाराजी असते, त्याला दुसऱ्याला फायदा होतो, दुसऱ्या जातो तिसरा येतो. त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे, त्याच्यात दुमत असण्याचं काही कारण नाही. जेव्हा जनता हातात घेईल, आता जनतेने हातात घेतलं, नाराजी होती बी जे पीवर तर भगरे सर निवडून आले. तसं ह्या पंचक्रोशीतील जेवढे लाभधारक आहेत, ज्यांना फायदा आहे, त्यांनी प्रत्येकाने इथं गाई, म्हशी, बैल, पोरं, मुलं, नातू पंतू सगळे आणावेत, तरच द म्हणजे शासन त्याचा विचार करेल. आणि अशीच जर कंडिशन राहिली पाच सहा दिवस तहसीलदार साहेब येतील, समजवतील, दोन पुढारी येतील, समजवतील, उठून दिलं तर त्याच्यात काहीच निष्पन्न निघणार नाही. पण जनतेने साथ दिली पाहिजे, सगळी जनता इथं आली पाहिजे. जसं मनोज जरांगेने केलं, एक साधारण माणूस कोणाला माहीत होता तो पंधरा दिवस म्हणजे आंदोलनाच्या आधी पंधरा दिवस कोणाला महाराष्ट्रात माहीत होता? त्याच्या भारतात त्याला विचारलं गेलं कोण आहे मनोज जरांगे, दिल्लीला विचारलं गेलं. तसं इथं एकटा सांगवी गावाचा प्रश्न नाही तो. आता कुंभारडा टँकरचं पाणी, इथं टँकरचं पाणी, गिरणारा टँकरचं पाणी, याच्यात शासनाचं हा तर त्याच्यामुळे शासनाने याची रुंदीकरण करून आणि थेट झाडीपर्यंत सु सुपर हे केला पाहिजे, एक्सप्रेस हा लो हे कालवा केला पाहिजे.
पूर्ण पूर्व भागामध्ये टँकर चालू आहे. एक्सप्रेस केलं. नक्कीच. जर समजा उद्या उठून तहसीलदार असेल किंवा वरिष्ठ अधिकारी असतील, तुम्हाला या ठिकाणी येतील, तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न होईल, मग त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्ही तो आंदोलन हे मागं घेणार आहात, उपोषण हे मागं घेणार आहात?
नाही, उपोषण मागे घेण्याचा प्रश्न नाही. जरपर्यंत आपण आमच्या या मागण्यांचा पुन्हा विचार करत नाही आणि शासन प्रशासन लेवलला लोकप्रतिनिधी जबाबदारपणे याचे पूर्तता करत नाही, कारण गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही यांच्या असंच जे यांनी जे आम्हाला आश्वासन दिले, आश्वासनाला बळी पडून आज आमची परिस्थिती एकदम वाईट झाली. कारण पूर्व भाग म्हणजे हा दुष्काळी भाग असतो. जरी ते आले, कारण प्रशासन वेगळी माहिती देतं, लोकप्रतिनिधी वेगळे देतं. लोकप्रतिनिधी म्हणतात की चणकापूर झाडी एक्सप्रेस चालू आहे आणि प्रशासन म्हणतं का हा फक्त तुम्हाला पूर पाणी आहे, ते पण रामेश्वर भरल्यावर पूर पाणी भेटेल. म्हणजे जी त्यांच्यामध्ये जो ताळमेळ नाही, आम्हाला हे सखोल माहिती घेऊन, सखोल आश्वासन घेऊन, सखोल लेखी घेतल्याशिवाय आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही.
खूप खूप धन्यवाद.
चॅनलच्या माध्यमातून मला ह्या पंचक्रोशीतल्या सगळ्या गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, मंडळाचे अध्यक्ष असतील यांना एकच निरोप द्यायचा आहे, जर तुम्ही आमदारचे चट्टे बसते असाल तर याला सपोर्ट करणार नाही आणि खरंच जनतेची आणि झारळ एरंडगाव कालवा व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर कुठल्याही लोकप्रतिनिधीला बंदी करण्यासाठी तुम्ही सक्रिय पाऊल उचलाल, तेव्हाच आम्हाला कळेल की तुम्ही वैयक्तिक लाभार्थी आहेत की जनतेच्या लाभार्थ्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात.
मी संदीप देवरे.
काय सांगणार आहात? या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत सर्वजण.
आता उपोषणाला बसण्याची वेळ का आली, का बरं आली हे अण्णांनी आता विशद केलेलं आहे. खरं तर पन्नास वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. झाडी धरण माननीय जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते ओपन झालं, परंतु त्याला उगम स्रोत पाहिजे तेवढा नसल्यामुळे या कालव्याची संकल्पना पुढे आली आणि या संकल्पनेच्या जोरावर याच्यावर कारवाई झाली. मध्यंतरी डॉक्टर दौलतराव आहेर हे आरोग्यमंत्री असताना केंद्र राज्य सरकारकडे पाठपुरावा करून त्यांनी मंजूर करून आणला. इथल्या जनतेला वाटलं वा आता झालं आमचं काम. तर आम्ही तर आमचा जन्म नसेल तेव्हापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. आणि मग रात्री केव्हा तरी खडसे साहेब आले आणि ते लेटर दाखवलं. हे आम्ही गेल्या एक पंधरा वीस वर्षापासून ऐकत आहोत. ते लेटर आलं साहेब, पण काम कुठे झालं? आज आम्हाला जनता विचारते आहे किंवा आज सर्वांना पाणी दिसलं पाहिजे. लेटर तर बघितलं लोकांनी, त्याच्यावर कार्यवाही कुठे झाली? आज जर बघितलं तर रामेश्वरपासून तर झाडीपर्यंत कालव्याची परिस्थिती बघितली तर आमचा जो परसूलचा can canal आहे साधारण तो सुद्धा त्याच्यापेक्षा मोठा आहे आणि त्याला सुद्धा बऱ्याच वेळा पाणी जातं. म्हणजे नेमकं पाणी कधी येणार, कसं येणार याची आमची आमदारांकडून अपेक्षा आहे की आता हा प्रश्न प्रकर्षाने मांडायचं कारण शासनाचे उरले सुरले शेवटचे काहीतरी टर्म राहिलेले आहे. मला वाटलं हे शेवटचं अधिवेशन असेल, पण आमची एवढीच अपेक्षा आहे की या अधिवेशनात हा प्रश्न प्रकर्षाने मांडला जावा. त्यासाठीच आम्ही खास करून आमचे मित्र हसीन ठोके यांनी उपोषण हाती घेतलेलं आहे आणि या बाबतीत ठोस आश्वासन माननीय पालकमंत्री भुसे साहेब, त्याचबरोबर आपले नांदगाव ते आमदार कांदे साहेब यांनी सुद्धा या विषयात हात घातला हवा. कारण की हे पाणी पुढे निमगाव निंबायतीपर्यंत जाणार आहे, किंबहुना त्यांचा जो पश्चिम भाग आहे त्या पश्चिम भागाला याचा फायदा होणार आहे. तो सुद्धा फार मोठा दुष्काळी पट्टा आहे. आज आमचे जे आठ दहा गावं आहेत म्हणजे मेशीपासून इकडे आठ आठ म्हणण्यापेक्षा देवळाच्या पूर्व भागाला आज आमचं परसूल तलाव पाणी पुरवत आहे आणि अक्षरशः कोरडा ठाक पडलेला आहे. पाणी न झाल्यामुळे आज आमच्याकडे पंधरा दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे. आया बाया डोक्यावर गुंडा घेऊन इकडे तिकडे वनवन भटकत आहेत. याची जाणीव कोणाला झाली नाही, कारण की ए सीमध्ये बसणाऱ्या लोकांना याची जाणीव होणार नाही कदाचित. परंतु जेव्हा उन्हाच्या ऐन उन्हात पंचेचाळीस डिग्रीमध्ये जेव्हा एखादी आईबाई उन्हात पाणी घ्यायला जाते ना, तेव्हा याची जाण लोकांना आली पाहिजे. फक्त इलेक्शन आलं तेवढ्यापुरते वाजून घ्यायचं आणि पुन्हा शांत बसायचं. आता तर पाण्या पावसाचे दिवस आहेत, पेरणीचा काळ आहे. कदाचित लोकांना पाहिजे तेवढा प्रतिसाद हसीन भाऊंना मिळेल याबाबत मला शंका आहे. परंतु साहेब, मी एवढं तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा प्रश्न आपल्या येणाऱ्या पिढीसाठीचा संघर्ष आहे. आमच्या आजोबांनी भोगला, आमच्या वडिलांनी भोगला, आज आम्ही चाळीशीच्या पुढे गेलो, आमचा विषय जवळजवळ संपला जमा आहे. परंतु येणाऱ्या पिढीला तरी आपलं येणारं पाणी मिळेल का नाही याची शाश्वती नाही आहे. जर आम्ही आज जागलो नाही, आम्ही आज लोकप्रतिनिधींना सजग केलं नाही तर हा प्रश्न फार गंभीर स्वरूप धारण करेल. माझी आपल्या आपल्या माध्यमातून एवढंच सांगायची इच्छा आहे, सुहास कांदे साहेब, राहुलदादा आहेर साहेब, त्याचबरोबर पालकमंत्री भुसे साहेबांनी या बाबतीत ठोस निर्णय घेऊन येणाऱ्या आत्ताच्या ज्या अधिवेशन आहे याच्यात प्रकर्षाने भूमिका मांडून काहीतरी पदरात पाडून घेतलं पाहिजे, नाहीतर जनतेला कुठला तरी नवीन विचार केल्याशिवाय पर्याय नाही. किंबहुना एवढ्या दहा पंधरा गावांनी मतदानावर बहिष्कार टाकला तर हे वावगं असू नये असं माझं म्हणणं आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. जर खरं जर बघायला गेलं तर बघा, ही पूर्व भागाची परिस्थिती जर बघायला गेलं तर अनेक समस्यांना या ठिकाणी तोंड द्यावं लागतं आहे. जो शेतकरी आहे तो अनेक वर्षापासून या ठिकाणी मेहनत करून करून पिचत चाललेला आहे. नेहमी कुठंतरी दोन पैसे त्याला भेटतात आणि त्या पैशातून तो आपला उदरनिर्वाह करतो आणि त्याच ठिकाणी त्याला जर त्या शेतीला पाणी मिळालेलं नाही तर आज जर बघायला गेलं तर दोन दोन वर्षापासून हा दुष्काळाला सामोरं जावं लागतं आहे.
गेल्या आजूबाजूचे जर आपण बघितलं, तालुके बघितले तर सर्वीकडे आज लोक मोठ्या प्रमाणात शेतीमाल थोडाफार का होईना विक्रीस आणतो आहे. परंतु पूर्व भागाची जर परिस्थिती बघितली तर आज कुणाला बी बियाण्यासाठी सुद्धा घ्यायला पैसे शिल्लक राहिलेले नाही आहेत. कुठला शेतीचा असा स्रोत नाही आहे, कुठलाही असं उत्पन्न नाही आहे जे मार्केटमध्ये बाजार समित्यांमध्ये जाऊन थोडाफार पैसा आपल्या पोटी पाडू शकतो, असंही या ठिकाणी झालेलं नाही आहे. जर खरं बघायला गेलं तर भाजप हा पक्ष, जसं आमदार आणि खासदार हे दोघंही भारतीय जनता पक्षाचे होते, परंतु दोघांनी या पाण्यासाठी, या चणकापूर धरणासाठी प्रयत्न यांच्याकडनं झाले नाहीत आणि त्याच अनुषंगातून आज यांना उपोषणाला बसण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचोली.